दादर रेल्वे स्थानकाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर टर्मिनस नामांतर करावे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय स्मारकाचे काम पूर्ण करावे आदी विविध मागण्यांसाठी अखिल भारतीय आदिवासी सेनेचे अध्यक्ष दीना उघाडे यांच्या नेतृत्वाखाली इगतपुरी रेल्वे स्थानकावर बुधवार दिनांक अठरा रोजी दुपारी बारा वाजता रेल रोको आंदोलन करण्यासाठी कार्यकर्ते जमा झाले होते. मात्र लोहमार्ग पोलीस, रेल्वे सुरक्षा बल व शहर पोलिसांनी रेल रोको आंदोलन करू न दिल्याने रेल्वे स्थानकाबाहेरच केंद्र व राज्य शासनाचा निषेध करून निदर्शन आंदोलन करण्यात आले. यावेळी स्थानक प्रबंधक भरत सूर्यवंशी, लोहमार्ग पोलीस निरीक्षक बालाजी शेंडगे, पोलीस निरीक्षक राहुल तसरे, रेल्वे सुरक्षा बल अधिकारी शेषराम मीना यांना निवेदन देण्यात आले.